शिरपूर तालुक्यातील अभाणपूर शिवारात तेवीस जून दोन हजार चोवीस रोजी रात्री साडेआठ वाजेच्या सुमारास पाऊस आणि वादळी वाऱ्यासह वीज पडून दोन बैल मयत झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. तालुक्यातील अभाणपूर शिवारात रविवारी रात्री साडेआठ वाजेच्या दरम्यान अचानक वादळी वाऱ्यासह पावसाला सुरुवात झाली. दरम्यान वादळी वारा पाऊस सुरू असताना अभाणपूरपासून एक किलोमीटर अंतरावर अभाणपूर शिवारात रतू पोलाद भिल या शेतकऱ्याने बांधलेल्या बैलांच्या गोठ्यावर वीज पडली. त्यात त्यांचे दोन बैलांचा जागीच मृत्यू झालाय. मागील काही दिवसांपासून तालुक्यात पावसाची उघडझाप सुरू आहे. मात्र तेवीस जून रोजी रात्री पावसाने जोरदार हजेरी लावली. शिरपूर तालुक्यातील तऱ्हाडी, अभाणपूर, ममाणे, जळोद, तऱ्हाड कसबे, वरुळ, भटाणी या परिसरात रात्रीच्या तुफान वादळी वाऱ्यासह पाऊस झाला. यामुळे खरीप पिकाला जीवदान मिळाले. मात्र वादळी वाऱ्यामुळे परिसरात अनेक झाडे कोलमडून पडलीत, तर बऱ्याच घरांची कौलं, घराची पत्रे, विद्युत खांबावरील तार तुटून पडल्याने मोठे नुकसान झाले. तर अभाणपूर येथील शेतकरी रत्तू पोलाद भिल यांच्या गुरांच्या गोठ्यावर वीज पडल्याने त्यांचे दोन बैल जागीच मयत झाले, तर गाय, बकरी वाचले आहेत. मात्र त्यांची बैल जोडीच या घटनेत मयत झाल्याने शेतीची कामं कशी करावी असा प्रश्न शेतकरी रत्तू पोलाद भिल यांच्या पुढे निर्माण झालाय. घटनेची माहिती मिळताच सोमवारी सकाळी तलाठी संतोष अहिरे, पशुसंवर्धन अधिकारी रवींद्र शिरसाट यांनी घटनास्थळाला भेट देऊन पंचनामा केलाय. Majha Khandesh News bureau, Shirpur.